नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड या ठिकाणी अवकालेले दोनशे सत्तर क्विंटल जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी अवकालेले दोनशे पाच क्विंटल जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी अवकालेले अठरा हजार आठ हजार एकशे ब्याऐंशी क्विंटल जास्तीत दर बावीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा, लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी या ठिकाणी अवकालेले तीन हजार नऊ आठशे एक्क्याण्णव क्विंटल जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा.